यापुढे जर तू असं कधी केलंस ना, ही तुझी पहिली चुकी होती, माफीच्या लायक नाही आहेस तू. त्याने तुझा तिरस्कार, तुझा धिक्कार कसा केला की तू जे दूध ठेवलेलं आहे ते दूध ते प्यायला तयार नाही आहे. याला तू ओळखतो? हा जो आहे ना मुलगा, याला ऐकायला येतं?
नाही.
याला बोलायला येतं? छोटा सा हार्डली 1-1.5 महीने का वो बच्चा था और बीच में सोया था और एक दूध की गाड़ी आई और उसको रौंद के चली गई. अभी वो कुत्ता ठीक है, उसको हॉस्पिटल में हम लोग लेके गए, उसका इलाज चल रहा है. यही वो गाड़ी है और उसी में वो ड्राइवर बैठा है. मुझे सिर्फ एक समाज को मैसेज देना है. मैं उसको, ए बाबा बाहेर या. काय रे तू परवा एक छोटस कुत्र्याचं पिल्लू इथे झोपलेलं होतं, बसलेलं होतं, तू त्याला फरफटत घेऊन गेला. तुला काय लाज नाही वाटली का रे? तुला काय डोळे फाटले तुझे?
नाही.
हा?
नाही.
मग तू एवढा घाईमध्ये होता, तू व्हिडिओ बघितला?
नाही.
माझ्याकडे तो व्हिडिओ आहे.
नाही साहेब.
तू काय केलं या पाण्यामध्ये? ये पानी का यहाँ पे एक मैंने रखा हुआ है, वो बच्चा उसको लगा तो उसने वो बच्चे को लेके इसमें डुबाया और इधर रख दिया और ये चला गया. इसका काम था कि एक एम्बुलेंस को बुलाना चाहिए था और उसको हॉस्पिटल लेके जाना चाहिए था, लेकिन उसको तड़पता बिलखता इसी रोड पे छोड़ के ये अपने काम पे निकल गया. वो बच्चा जिंदा है या मर गया, इसको इससे लेना देना नहीं है. मुझे तो सिर्फ काम करना है, मुझे आगे जाके अपना काम में मैं बिंदास रहूंगा. तेरे से गलती हुई है, तुझ्याकडनं चूक झाली की नाही?
हो साहेब, हो हो, चूक झाली.
चूक झाले, मग पश्चाताप म्हणून करायची इच्छा आहे तुला?
हो झाली. हो साहेब, पश्चाताप झाला.
जोपर्यंत कुत्रा जिवंत आहे तोपर्यंत तू ओके आहेस. जर कुत्र्याला काय झालं तर मी तुला सोडणार नाही, कारण ते छोटंसं बच्चू होतं आणि या गाडीमध्ये बसून तुला इकडे मध्ये बसलेला कुत्रा दिसला नाही, तू त्याला फरफटत घेऊन गेला. आणि मला तुला मारायचं नाही, पण तुला जर स्वतःला जर काय वाटत असेल, कारण याला तू ओळखतो, हा जो आहे ना मुलगा, याला ऐकायला येतं?
नाही.
याला बोलायला येतं, पण याला त्या कुत्र्याच्या भावना कळल्या, पण तुला बोलता येतं, तुला ऐकायला येतं, तुला त्या कुत्र्याच्या भावना नाही कळल्या. तू त्याला असंच सोडून निघून गेलास, कारण तुला घाई होती दूध पोचवायची. मग तो कुत्रा मेला असता तरी तुला काही फरक पडत नव्हता. आम्ही ते काम करायचं आणि तू काय करायचं? आता तुला प्रायश्चित करायचंय का?
हो सर.
तुला एक मौका दिला होता, कुत्रा वाचला ना तर त्या, हे बघ, ही ती कुत्र्याची आई, हा नाही, त्याची बच्चू आहे अजून, है ना, दोन भाऊ आहेत, हे आले होते ना तिथे, त्यावेळी कुत्रे होते सगळे, बरोबर की नाही?
हो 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 हो.
होते की नाही? आणि हे तू बोलू शकत नाही, बरोबर ना?
हो.
पण ते तू केलं नाही, ओळखलं त्याने. हे का भुंकतायत तुला ओळखलं त्याने, कळतं की तूच ते त्याला फरफडत घेऊन गेला.
हो.
हे त्यांच्या यातना आहेत, हे आपल्या कोणाला कळत नाही, बरोबर ना? आता तू एक काम कर, एक प्रायश्चित म्हणून हे जे छोटे छोटे जेवढे कुत्रे आहेत ना, त्यांना महिनाभर रोज दुपारी आला की त्यांना दूध पाजायचं.
हो. चालेल सर.
महिनाभर दूध रोज एक पिशवी दुधाची यांना वाटायची, यांना द्यायची, पाजायची. हीच तुला एक छोटी शिक्षा आहे. हे बघा, हे दृश्य बघा, हे असं दृश्य कधी बघायला मिळणार नाही. या कुत्र्याने त्याला ओळखलेलं आहे. हा तुला मग सारखा सारखा का भुंकतोय कळलं ना? तू ठोकून गेला ना, त्यांच्या भावंडांना ठोकून गेला ना, म्हणून तो तुझ्या भुंकतोय, हे लक्षात ठेव. ठेव इथे, घे इथे ठेव, ठेव इथे ठेव. हीच तुझी शिक्षा, हे लक्षात ठेव. म्हणजे हे सगळं अद्भुत आहे. ह्यांच्या मुक्या प्राण्यांना जे कळतं ते आपल्याला कळत नाही. याने दूध टाकलंय, तिथे ठेवलंय आणि हे कुत्रे प्यायला तयार नाहीत. तो तिथे थांबलाय, हा इथे थांबलाय. हे उपाशी असतात पण हे दूध प्यायला तयार नाही. काय इब्राहिम? आणि तो भुंकतोय कशासाठी? कारण याने त्याच्या छोट्या भावाला गाडी फरफडत घेऊन गेला. याच्यावरनं आपण सगळ्यांनी बोध घेतला पाहिजे की मुक्या प्राण्यांना आपण किती जपलं पाहिजे, त्यांना काय काय सांगायचं असतं, काय काय मेसेज द्यायचा असतो. काय रे, बघितलं का? बघितलं?
हो सर.
हा, यापुढे जर तू असं कधी केलंस ना, ही तुझी पहिली चुकी होती, माफीच्या लायक नाही आहेस तू. नेक्स्ट टाइम ना मी आता सांगणार नाही तुला. मला खूप प्रचंड ऍक्च्युली यातना होत आहेत, माझ्याहून जास्त यांना यातना होत आहेत, पण तुला ते कळत नाही. तुला मारून मला ही शिक्षा नाही द्यायची, पण हे तू त्यांना दूध ठेवलंय, ते दूध ते प्यायला तयार नाही, याच्यावरनं तू समजून घे. उद्या माणसांना पण चिरडशील.
हो सर.
माणसं सांगू शकतात, हे कोणाला सांगणार? हे कशा पद्धतीने सांगतायत? त्याने तुझा तिरस्कार, तुझा धिक्कार कसा केला की तू जे दूध ठेवलेलं आहे ते दूध ते प्यायला तयार नाही आहे. त्यांना जीव आहे रे, कळतंय ना तुला?
हो.
जा आता.